रमजान हा सण इस्लाम धर्मातील सर्वात महत्त्वपूर्ण आणि पवित्र असा सण मानला जातो आणि याच सणाच्या महिन्यामध्ये अनेकांकडून उपवास केला जातो महिनाभर. आणि उपवासच नाही तर यासोबतच आत्मशुद्धी केली जाते, संयम शिकला जातो, दानशीलता शिकली जाते, यासोबतच ईश्वराची भक्ती केली जाते आणि हा काळ हा संपूर्ण महत्त्वाचा काळ असतो या नागरिकांसाठी, या समाजासाठी. सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत यांच्याकडून उपवास ठेवले जातात आणि या संपूर्ण सणांचा फायदा घेत काही लोकांकडून यांची फसवणूक सुद्धा केली जाते. बाहेरून आलेले काही मौलावी जे आहेत तर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात जकात जी आहे ती यांच्याकडून घेतली जाते आणि या जकातीच्या माध्यमातून 10,000 करोड रुपयांची फसवणूक होतीये असा आरोप पुण्यातील काही मुस्लिम समाजातील बांधवांकडून करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत का काय नेमकं हे प्रकरण आहे, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गौसमुद्दीन करीम शेख आहेत, इम्रान शेख आहेत, जुबेर पिरजादे आहेत आणि त्यासोबतच शहा आलम सिद्दीकी आहेत. यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय आहे हे प्रकरण आणि कशा पद्धतीने या संपूर्ण याच्यामध्ये जकातीच्या माध्यमातून कशा पद्धतीने फसवणूक केली जाते. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररमध्ये. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय आहे हे प्रकरण, कशा पद्धतीने हे पैशांची फसवणूक होतीये.
खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. इस्लाम धर्मामध्ये जे 5 प्रमुख स्तंभ आहेत त्यापैकी तिसरा नंबरचा स्तंभ आहे जकात. जकात म्हणजे दान धर्म, पण ती कंपल्सरी आहे. 5 प्रमुख जे कंपल्सरी आहेत, जे केलेच पाहिजे कर्तव्य मुस्लिम म्हणून, त्याच्यातला हा जकात तुम्हाला तुमच्याकडे ज्या सेव्हिंग आहेत त्या तुम्हाला सेव्हिंगवरती तुम्हाला 2.5% जकात द्यावी लागते. आता नेमकं होतं काय, कुराणमध्ये जकात द्या असं सांगितलेलं आहे आणि जकात ही कोणाला द्यायची ह्याचे 8 कॅटेगरी आहेत, ते सुद्धा कुराणमध्ये सांगितलेलं आहे. जकात देताना सर्वात प्रथम तुमच्या नातेवाईकांना द्या आणि त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूमध्ये राहणाऱ्या विधवा असतील, गरीब असतील, कर्जदार असतील त्यांना द्या. अशा प्रकारे 8 कॅटेगरी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. परंतु आता होतं काय की रमजान महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जकात निघते. उदाहरणार्थ जर आपण एक हिशोब केला अंदाजे तर महाराष्ट्रातली जकात ही 10,000 कोटीपेक्षा जास्त निघते. मग ही जकात गोरगरिबांच्या पर्यंत जाऊ द्यायची नाही, त्यांना पोचू द्यायची नाही, ह्यासाठी आता एक नवीन पद्धती खूप वर्षापासून सुरू झालेली आहे. लोक बाहेरून येतात, बोगस जे पावती पुस्तकं छापतात, बोगस मदरसे उभे करतात आणि त्यांच्या माध्यमातून ही जकात 99% ही बोगस मदरसे आणि बोगस त्यांना आपण सफीर म्हणतो, जे सफर करून येतात त्या साईडलाही वळवली जाते. ही वळवताना पैगंबर साहेबांनी जे सांगितलेले आहे की जकात, पैगंबर साहेबांनी मदिनामध्ये जेव्हा जकात सुरू केली, 9 महिन्यामध्ये मदिन्याची सगळी गरिबी संपून गेली. पण इथं वर्षानुवर्ष आम्ही हजारो कोटी रुपये जकात देतोय आणि मुस्लिम समाजाची परिस्थिती बदलतच नाही. मुस्लिम समाज अजून गरीब, अजून गरीब, दारिद्र्य रेषेखाली चाललाय. मग आम्ही अभ्यास केला की असं का होतंय, तर लक्षात आलं की हे मधी खूप मोठे जकात चोर निर्माण झालेले आहेत, बोगस मदरसे निर्माण झालेले आहेत, बोगस सफीर निर्माण झालेले आहेत आणि ते ही जकात पळवून नेण्याचं काम करतायत. आणि याची क्रोनॉलॉजी जर आपण समजून घेतली तर फक्त महाराष्ट्राची जकात पळवून नेली जाते का, तर नाही, संपूर्ण भारतभर, म्हणजे महाराष्ट्रातले सफीर संपूर्ण भारतात आणि भारतातले सफीर संपूर्ण महाराष्ट्रात आणि इतर स्टेटमध्ये जातात आणि गोरगरिबांचा जो हक्क आहे तो पळवून हे नेतात. ह्याच्यामध्ये जे सफीर येतात त्यांना तपासायची कोणती व्यवस्था आपल्याकडे नाही. हे सफीर कोण आहेत, खरंच मुस्लिम आहेत का, मुस्लिम नाही आहेत का, याच्यामध्ये कोणती एखादी अतिरेकी संघटना काम करते का, ते क्राउडिंग टेरर फंडिंगसाठी हा पैसा वापरतात का, ही शंका आमच्या मनात आली. म्हणून आम्ही केंद्रीय गृह सचिव साहेबांना पत्र लिहिलं, राज्याच्या गृह सचिव साहेबांना पत्र लिहिलं, पुण्याच्या कमिशनर साहेबांना आम्ही भेटून त्यांना सुद्धा निवेदनं दिलीत की याच्यावर तुम्ही लक्ष घालावं. पण आम्हाला खूप नाराजीने सांगावं लागतं की प्रशासनाकडनं आम्हाला कोणतीही मदत, कोणतं सहकार्य मिळालेलं नाही.
हे जे तुम्ही म्हणताय की बाहेरनं येणारे लोक आहेत, ते नेमके कुठून येतात आणि त्यांची सध्या संख्या पुणे शहरामध्ये काय असेल?
हजारो सफीर येतात आणि कुठून येतात म्हणजे एखाद्या टिपिकल स्टेटमधून येत नाहीत. जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कुठूनही हे सफीर येतात आणि हे संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे. तुम्ही लक्षात घेण्याचं मला तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं. ते काय करतात, बोगस पावती पुस्तकं छापतात. हे एकाचं काम नाही ना हे. आणि जे मदरसे आहेत ते आता हे तुम्हाला कमिशनवरती पावती पुस्तकं देतात की हे पावती पुस्तकं तुम्ही घेऊन जा, ह्याच्यावर तुम्ही चंदा जमा करा आणि जे चंदा जमा होईल त्याच्या 40% तुमचे, 60% आमचे, असा ह्या चंदेचा धंदा ह्या लोकांनी सुरू केलेला आहे.
तुम्ही जे प्रेस नोट तुमची आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 90% जी हे आहे अमाऊंट तर ती बाहेर जाते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
जेवढी जकात काढली जाते ती पैगंबर साहेबांना असा अपेक्षित आहे, इस्लामला असा अपेक्षित आहे की तुम्ही ती एका ठिकाणी जमा करा, एका गावची जकात एका मस्जिदमध्ये तुम्ही जमा करा सगळ्यांची आणि त्या गावातल्या गोरगरिबांना तुम्ही वाटा. पण होतंय काय, आता मुस्लिम लोक इंडिव्हिज्युअल जकात देतात आणि जकात देताना पैसे खिशात घेऊन मस्जिदमध्ये जातात. मस्जिदचा मौलाना ऐलान करतो की बाहेर सफीर आलेले बाहेरून, तुम्ही त्यांना दान द्या. मग ही मुस्लिम मंडळी सगळी काय करते, ही सगळं दान त्या बाहेर बसलेल्या सफीराला देते. त्यांची जी चौकशी करत नाही, त्यांचे डॉक्युमेंट बघत नाही, ते आहेत का, खरे आहेत का, त्यांचे मदरसे खरे आहेत का. आणि मी मॅडम एक सांगतो की आपण असं गृहीत धरूया की ते खरे आहेत. एक मदरसा उदाहरणार्थ दिल्लीला खरंच चांगला मदरसा, चांगलं काम करतोय, पण महाराष्ट्रातली गरिबी संपत नाही. जोपर्यंत पुण्यातली गरिबी संपत नाही तोपर्यंत पुण्यातली किंवा महाराष्ट्रातली जकात ही बाहेर जाणंच अपेक्षित नाही.
त्या जकातला, त्या दान धर्माला अर्थच काय? जो तुमच्या शेजारी माणूस गरीब आहे त्याला तुम्ही मदत करत नाही आणि हजारो किलोमीटर लांब असणाऱ्या माणसाला तुम्ही जर जकात देताय तर त्याच्यातनं धर्माचंही जे तुमचं धर्म पुण्य तुम्हाला मिळालं पाहिजे तेही मिळणार नाही आणि हे गुन्हेगारीकरण वाढत चाललंय याच्यामुळं.
जसं तुम्ही म्हणालात हे बाहेरनं येणारे लोक आहेत, तर पुण्यातले स्थानिक असतील मौलावी किंवा बाहेरनं येणारे जे आहेत, तर यांच्यामध्ये फरक कसा तुम्हाला समजून येतो किंवा काय तुम्हाला असं वाटतो का काही त्यांचा पेहराव असेल किंवा बोलीभाषा असेल तर याच्यामध्ये काही फरक आढळून आलाय का तुम्हाला? कसं तुम्ही ओळखू शकता त्यांना?
ह्याच्यामध्ये ओळखण्याची गरजच नाही. तुम्ही एक ह्याच्यातला एक महत्वाचा भाग समजून घ्या, हा पैशाचा भाग आहे आणि कोट्यावधी रुपयाचा हा विषय आहे.
हा.
मग होतं काय, जो आतमध्ये मौलाना बसलेला आहे मस्जिदच्या आतमध्ये, तो पण मदरशामधूनच आलेला आहे. मग मदरसेवाले येऊन त्याला जर सांगितलं की आम्ही सो अँड सो मदरशावरून आलेलो आहोत आणि तुम्ही आमच्या मदरशासाठी दान द्या म्हणून आवाहन करा, तर त्याला ते वाटतं की मी पुण्याचं काम करतोय. पण त्याच्यामध्ये स्थानिक लोकांचा हक्क मारला जातोय. ह्याच्याकडं त्या मौलानाची, ज्या मस्जिदच्या इमामचं दुर्लक्ष होतंय, त्याच्या मस्जिदच्या बाजूला राहणारे गरीब, त्याच्या मस्जिदच्या बाजूला राहणारे विधवा, त्याच्या मस्जिदच्या बाजूला राहणारे अनाथ मुलं, ह्यांच्या गरजा मारल्या जात आहेत, ह्यांचा हक्क मारला जातोय ह्या बाहेरच्या लोकांना पैसे देऊन. ह्याच्याकडं त्या मस्जिदच्या इमामचं दुर्लक्ष होतं. आणि आम्ही भारतामध्ये हे अवेअरनेसचा कार्यक्रम चालवला कव्हनंट फाउंडेशनच्या वतीने आणि आमचं जे तुमच्या चॅनलच्या वतीने आम्ही हात जोडून विनंती करतो जकात देणाऱ्यांना, तुम्ही जोपर्यंत तुमच्या नातेवाईकातली आणि तुमच्या स्थानिक पातळीवरती गरिबी संपत नाही तोपर्यंत तुम्ही बाहेरच्या लोकांना जकात देऊ नका, असं आम्ही आपल्या चॅनलवरनं सगळ्यांना आवाहन करतो.
ओके, आता आपण पुढे विचारूयात. ही जी जकात आहे जी बाहेर जातीये त्याच्यामुळे नेमके काय काय प्रॉब्लेम्स येतात आणि काय काय याच्यामध्ये अडचणी वाटतात? जसं की त्यांनी सांगितलं की टेरर फंडिंग होऊ शकतं किंवा गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते सुद्धा एकीकडे वाढतंय, तर याचं काय म्हणजे रिलेटेड काय आहे?
म्हणजे काय आहे, ते जे बाहेरनं येतात आयडेंटिफाय कसं करणार आपण? आणि फक्त टोपी आणि जे पेहरावा आहे तो एक जातीचा आयडेंटिटी दाखवतो, पण असं नाही. मुळात आम्ही भरपूर लोक धरलेत, चौकशा केलेत, तर नॉन मुस्लिम पण आढळून आले. तर ह्याच्यामध्ये असं आम्हाला वाटतं की हे फंड जातो कुठं, हे कशा करता वापरलं जातं, होऊ शकतं टेरर फंडिंग, नाकारता येत नाही. आणि
मग त्याच्यामुळे कसा धोका निर्माण होऊ शकतो जर असं काही झालं, असं काही असेल तर काय म्हणजे?
असं अजून तर झालं नाहीये, पण हे जे फंड जे मुळात काय आहे, जे अल्लाने फरमान केलंय कुराण मार्फत आणि पैगंबर साहेबांनी हे सगळं नियोजन सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय की जे आपण जकात काढतो, जे आम्ही जे देणार आहेत त्यांना साहेबी निसाब म्हणतो, म्हणजे ज्यांची कॅपॅसिटी आहे त्यांनी आपली जकात आपल्या नातेवाईकांना, शेजारी जे असेल ते गरीब त्यांना, किंवा आपण जिथं राहतो त्या वस्तीत किंवा जिथं राहतो त्या शहर किंवा गाव जे असेल तिथं. तर ही जकात बाहेर जाता कामा नये. तर हल्ली असं होतच नाहीये. म्हणजे जे गरजू आहेत ते त्यांची गरज तशीच, आणि हे सगळं फंड बाहेरचं लोक येऊन, आणि हे सगळ्यांना माहिती आहे, कोणाच्या लक्षात आलं नाही असं पण नाहीये, हे सगळ्यांना माहिती आहे, तरी ते फंड बाहेर जातो. तर हे मुळात म्हणजे इस्लामनी जे सांगितलं आहे, पैगंबर साहेबांनी जे सांगितलंय त्याचं विपरीतच काम करतात हे.
ओके.
धर्मात जे सांगितलंय, कुराणमध्ये जे उल्लेख केलाय ते सोडून कामं करतात.
मग जी खरी माहिती आहे ती लोकांना समजावी किंवा ही जी जमा होणारी जकात आहे ती बाहेर जाऊ नये याचा अवेअरनेस करण्यासाठी तुमच्याकडून काय केलं जात आहे?
तुम्ही प्रश्न चांगला विचारलाय. आम्ही 3 वर्ष झालं ह्याच्यावरती कामं करतोय आणि मागच्या वेळेस आम्ही अवेअरनेससाठी प्रत्येक मस्जिदीमध्ये लेटर दिलेत, कळवलं त्यांना आणि प्रचारची रिक्षा फिरवली, हँडव्हील छापलेत की तुम्ही लोकांना सांगितलं की तुम्ही जे दान देतात, जकात देताय ते बाहेर देता कामा नाही, तुम्ही चौकशी करून जसं कुराणमध्ये सांगितलं तसं चौकशी करून द्या. पण जे मस्जिदीमध्ये मौलाना लोकांनी करायला पाहिजे होता ते जबाबदारीने करत नाही, म्हणून आम्हाला ते रस्त्यावर उतरून हे करावं लागतं. हे काम आमचं नाहीये, आम्ही सामान्य माणसं. हे काम जे मौलवी, जे इमाम, जे आमच्या मस्जिदीमध्ये जे शिकवतात धर्माबद्दल, त्यांचं काम आहे, ते नीट ते करत नाही, म्हणून आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागलं.
साधारण किती रुपयांची यामध्ये उलाढाल होतीये आणि हे जे बाहेर पैसे जातात त्यामुळे इथल्या स्थानिकांना काय समस्या हे करायला लागतात किंवा जर तेच बाहेर जाणारे पैसे स्थानिकांना मिळाले तर त्यांना काय त्याचा फायदा झाला असता आतापर्यंत, आणि इथून पुढे पण जर याच्याबद्दलचा अवेअरनेस तुमच्याकडून झाला तर त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
अगदी बरोबर आहे. माझ्या बंधूंनी जसं ज्याप्रमाणे सांगितलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 करोड रुपये जो आहे, 10,000 करोड रुपये त्यांनी जो मांडला आपल्यासमोर, तर आता ते कसं आहे की क्वेश्चन मार्क आहे की ती कमी असेल जास्त असेल, पण आहे ती हजारो कोटी रुपयामध्ये ही जकात मुस्लिमांतर्फे जे दानधर्म करणारे जे म्हणजे मालमत्ता ज्यांच्याकडे आहेत तर ती लोक करतात. आता त्याचं उद्दिष्ट काय आहे की तो मुळात गोरगरिबांना मिळायला पाहिजे, म्हणजे जे अनाथ वगैरे जसं भावानी सांगितलं, मग तो त्यांना न मिळत असल्यामुळं त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्याचं नावच नाही. आणि मुळात म्हणजे त्या दुर्बल घटकाला देऊन तो उद्या असा सक्षम व्हायला पाहिजे की त्यांनी सुद्धा दानधर्म करायला पाहिजे. पण दरवर्षी ही लोक दुर्बल तर दुर्बल दुर्बल दुर्बलच होत राहतात. आता ह्याच्यामध्ये एखादा कर्ज घेतलेला तर आपण बघतो आपले शेतकरी बंधू वगैरे गळफास वगैरे घेऊन फाशी घेऊन वगैरे मरतात, ते मग आपले आत्महत्या करतात.
हम्म.
तर असे कित्येक आहेत की जे कर्ज घेऊन बिचारे गळफास घेऊन आत्महत्या करणारे, मग त्या ह्याच्यामध्ये जकात जी त्यांना पण देऊ शकतो आपण, जे कर्जदार आहेत मुस्लिमचे जे ज्यांनी आहेत तर त्यांचं कर्ज आपण फेडू शकतो. जो एखादा छोट्या मोठ्या गुन्ह्यामध्ये तो अडकलेला आहे तर त्याला गर्दन छुडाना असं म्हणतात त्याला, तर त्याला आता वकिलाचा किंवा कोर्टाचा त्याला हे देता येत नाही खर्च वगैरे, तर तो ती गर्दन सोडू शकतो, त्याला आम्ही ती जकात देऊ शकतो.
हम्म. हम्म. ओके. हम्म.
पण तो तसा त्या गहन म्हणजे ह्याच्यामधला गुन्हेगारीमधला नसावा, म्हणजे थोडंफार कमी ह्याच्यात तर असेल तर त्या पद्धतीत आपण करू शकतो. नंतर एखाद्याचं घर आहे, कर्जदार आहे तो, किंवा त्याला हे देता येत नाहीये, आपलं भाड्याने वगैरे राहत असेल तर ते त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी गरिबांच्या कामाच्या आम्ही करायला पाहिजे त्या जकातच्या दृष्टीने, आणि हे करत नाही आणि त्यामुळं ते आम्ही आमचा जो समाज आहे तो अजूनही.
काय वाटतं, हे अशा पद्धतीने तुम्ही जकातीच्या माध्यमातून म्हणजे जकात जे आहे ते बाहेर जाऊ नये त्याच्यासाठी एकीकडे अवेअरनेस करताय, पण याला तुमच्या समाजातून पण विरोध केला जातो का किंवा तुम्हाला समर्थन केलं जातंय का याच्यासाठी?
आमच्या समाजातला विरोध पण आहे आणि समर्थन दोन्ही आहे.
हा.
समर्थन कमी दिसून येतोय, कारण की समर्थन करणारे मागून समर्थन करतात. आम्हाला स्वतः स्वतः फोन करून सांगतात की तुम्ही खूप चांगलं काम करताय, तुमचं काम चांगलं आहे, तुम्हाला यश मिळावं, असं खूप लोक सांगतात, पण ते समोर येत नाही. त्याचं कारण काय की आपली लढाई, आमची जी लढाई आहे, कौनैन फाउंडेशन लढाई आम्ही लढायला लढतोय, ते आम्ही मौलवी मुल्ला अगेन्स्ट लढतोय.
हम्म.
आम्ही आमच्या समाजाविरुद्ध जाऊन हे काम करतोय.
हो.
तर आणि आमच्या समाजातले जे वरती बसलेले खूप मोठे मौलवी आहे, ते मुफ्तीज आहे, खूप मोठे लोक आहेत, ते शिक्षण झालेले लोक आहे आणि ते लोक हे समाज चालवतात आणि त्यांच्या विरुद्ध बोलायचं म्हणजे कोणीच बोलणार नाही. आणि अशी परिस्थिती झालेली आहे की त्यांना बोलायचं आहे पण ते समोर येत नाही. आणि हे तर पॉझिटिव्ह आहे, पण निगेटिव्हमध्ये खूप आमच्या बरोबर चर्चा झालेली आहे. आम्हाला खूप फतवे मिळालेले आहे, आम्हाला खूप नाव ठेवलं गेलं आहे की हे लोक समाजाच्या विरुद्ध काम करतात, त्यांचं ऐकू नये. आणि हे मस्जिदीमधून सांगितलं गेलेलं आहे, म्हणजे बाहेर तर सांगतात आहे, पण मस्जिदीमध्ये पण सांगितलं गेलं की कौनैन फाउंडेशनचे लोक काहीतरी इस्लाम विरुद्ध बोलतात, त्यांचं ऐकू नये, त्यांचं फॉलो करू नये, तुम्हाला त्यांना फॉलो करू नका आणि त्यांचं ऐकायचं नाही तुम्हाला, असं खूप नाव ठेवलं गेले आमच्यावरती.
हम्म. हम्म.
पण आमचं असं म्हणणं आहे की जो काम मोहम्मद साहेबांनी केलं होतं आज 1400 वर्ष अगोदर, तेच काम आम्ही परत तुम्हाला जागृत करतो आहे.
हम्म.
जकात ह्याचा मूल उद्देश काय होता, जकात कशासाठी आली होती आपल्यावरती, जकात का द्यायची, हे तुम्हाला समजून घेतलं, तुम्ही देणाऱ्या लोकांनी समजून घेतलं तर ह्याचा फायदा डेफिनेटली होणार आहे. आणि जे घेणारी कम्युनिटी आहे, जे घेणारे लोक आहे, जे कमी शिकलेले लोक असेल तर शिक्षण मिळणार, त्यांचं एज्युकेशन होणार, त्यांना मेडिकल सपोर्ट मिळणार, त्यांच्या मुलींना जास्त शिक्षण चांगल्या ठिकाणी मॅरेज होणार त्यांचा. हे असे खूप प्रॉब्लेम आहे आपल्या समाजात. ते समाजातले प्रॉब्लेम अजून तसेच आहे. वर्षोवर्ष जकात दिली की करतात लोक, देतात पण आहे, पण समाजात कुठे तुम्हाला दिसून येणार नाही की समाजात काय डिफरन्स आलेला आहे अजून.
बरं, आता तुम्ही सिविक मिररच्या माध्यमातून काय मागणी कराल किंवा काय सांगाल तुमच्या लोकांना की ते जकात देताना त्यांनी कशा पद्धतीने काळजी घ्यायची किंवा घेणाऱ्यांनी काय करायला पाहिजे, तर त्यांना काय एक संदेश द्याल?
आम्ही तुमच्या चॅनल माध्यमाने आम्ही सांगणार की जे लोक देणारे आहे, जे साहेबे निसाब म्हणतो आपण, ज्यांच्याकडे ते एवढी व्हॅल्युएशन आहे की ते जकात काढतात, आणि हे लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे की जकात काढताना जसं आपण व्हॅल्युएशन काढतो की माझी व्हॅल्युएशन काय ॲसेटची, त्याचे 2.5% अमाऊंट किती, आणि ते अमाऊंट आपण हिशोब करून काढतो.
हा.
जसं आपण नॉर्मल इन्कम टॅक्स काढतो की किती टॅक्स भरायचा आहे, तसं ॲडव्हान्स टॅक्स किती कधी भरायचा आहे, तर जकात पण आपण प्रॉपर व्हॅल्युएशन करून जकात काढतोय. पण जकात काढली तुम्ही बरोबर काढली, पण जकात दिली का बरोबर, हे स्वतः प्रत्येक माणसांनी, प्रत्येक साहेबांनी हिसाबनी विचार केला पाहिजे की माझी जकात जर 100 रुपयाचे 2.5 रुपये मी काढतोय, ते 2.5 रुपये मी देतो कोणाला? आणि ते द्यायची पण पद्धत कुराणमध्ये दिलेली आहे की तुम्ही कुणाला देणार. तुमचा पहिला अधिकार कोणाचा आहे? तुमची फॅमिली मेंबरचा, तुमची बहीण, तुमचे भाऊ, तुमचे नातेवाईक, तुम्ही यांना पहिल्यांदा द्या. ह्याचं आणखीन सेव्हिंग तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही नातेवाईकांना सोडून शेजारच्या लोकांना बघा, तुमची गल्ली मोहल्ल्यामध्ये कोण आहे का त्यांना बघा. आणि जर गल्ली मोहल्ला संपला तुम्ही शहर बघा. अजून तुम्ही खूप श्रीमंत आहात, तुमच्याकडे आणखीन शिल्लक राहिलेली जकात आहे, तुम्ही जिल्ह्यामध्ये जावा. पण ही जी पद्धत आहे तुम्ही फॉलो करा आणि तुमची जकात खरं डिमांड तुम्ही ज्यांची गरज आहे गरजूपर्यंत तुम्ही पोहोचून तुमच्या हाताने द्या. जसं पैगंबर साहेबांनी सांगितलं होतं की तुमची जकात तुम्ही शोधून लोकांना द्या. त्या सध्या ते परिस्थिती झालेली की फक्त इझी इनपुट आणि इझी आउटपुटवरती लोक चर्चा करतात. बाहेर निघाले, खिशात पैसे आहे, दिला, संपला विषय, असं नाही आहे. ते साहेब निसाब लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे. पूर्ण भारतावर मी सांगणार की प्रत्येक देणारे माणसांनी काळजी घेतली पाहिजे की माझी जकात प्रॉपर ठिकाणी पोचली का नाही, याची जर जबाबदारी घेतली तर हा मुद्दा आमचा जे आम्ही जे लढा लढतोय तर आम्हाला यश मिळणार आहे. त्याच्यात
नक्कीच. आता हे जे बाहेर आलेले मौलावी किंवा बनावट सफर, तर त्यांच्यावर काही कारवाईची तुम्ही मागणी करणार आहात का जर ते फसवणूक करत असतील तर?
सफीर म्हणतो आपण त्याला. आम्ही असे कमीत कमी 25 ते 30 लोकांना मी व्हेरीफाय केलं आणि ते खोटे निघाल्यावर आम्ही त्यांना पोलीसकडे घेऊन गेलो त्यांना. पण पोलिसांचा प्रॉब्लेम काय आहे की डिपार्टमेंटला हेच माहीत नाही की त्यांना कसं कुठल्या कलमवरती त्यांना आरोपी ठरवायचा. आमचे अजून 3 का 4 पोलीस स्टेशनमध्ये आम्ही अर्जी दिलेली आहे. आमची वार्तालाप चालूच आहे तिथे, कन्स्ट्रक्शन चालूच आहे, पण अजूनही त्यांचा कुठला कलम लावायचा, काय करायचं हे अजून ठरलेला नाही, म्हणून ते अजून पेंडिंगच आहे. तर आम्ही हे पण म्हणणार की डिपार्टमेंटने पण याची काळजी घेतली पाहिजे, कारण की आमचा समाजाचा पेहरावा घालून कोणी येऊ शकतो. तो आतंकवादी असू शकतो, कोणी अँटी टेररिझम असू शकतो, कोणी आपल्या देशाविरुद्ध काम करणारा माणूस असू शकतो. कारण की फंड फ्लो आहे तिथे, जिथे पैशाचा मुद्दा आला तिथे डेफिनेटली निगेटिव्ह लोक येणारच तिथे आणि इझी फ्लो होऊ शकतो इथे. म्हणजे इझिली कोणी टोपी घालून, कोणी दाढी लावून, कोणी कुर्ता घालून माझ्यासमोर आला तर तो मौलवी झालेला आहे आणि त्याची काही ओळख नाही, त्यांच्याकडे कुठलाही ओळख नाही. आणि हे पण तुम्हाला सांगू इच्छित आहोत की आमच्याच शहरामध्ये, पुणेमध्ये असे पण लोक आहेत जे त्यांना सर्टिफाय करतात. आमच्याकडे ते पण पुरावे आहे की लोकांनी सर्टिफाय केलेले, म्हणजे मोठे मौलानांनी सर्टिफाय केला की हा सफीर प्रॉपर आहे, यांना तुम्ही जकात देऊ शकता. जेव्हा आम्ही व्हेरीफाय करतो तेव्हा असा निघतो की तो व्हेरीफाय केल्यावर तो खोटा आहे. पण सर्टिफाय करणाऱ्यांनी काय बघून सर्टिफाय केला, त्यांच्यावरती पण प्रश्न उचलला पाहिजे, आपण विचारला पाहिजे त्यांना प्रश्न.
मग त्यांच्यावर पण काही कारवाईची मागणी करणार आहात का तुम्ही?
डेफिनेटली आमची तर अशी मागणी आहे की त्यांना पण ते कलममध्ये आला पाहिजे, घेतला पाहिजे की तुम्ही काय बघून तुम्ही हे बघा, चोरचा भाऊ पण चोर, मी असं म्हणणार. जर मी चोर आहे, मी खोटं काम करतोय आणि तुम्ही मला सर्टिफाय करत असाल तर तुम्ही पण माझे पार्टनर आहात. आम्हाला हे पण डाऊट आहे की त्यांना पण कट जात असेल, त्यांना पण कमिशन जात असेल. ते 100 रुपये घेऊन तर सर्टिफाय करतात, ते ऑफिशियली 100 रुपये घेतात, पण 100चे मागे पण त्यांचा काहीतरी हातजोड असेल तिथे, असं होऊ शकतो. आणि असं नसेल हे खूप चांगली गोष्ट होणार, पण असं आम्हाला डाऊट आहे की तसं होणारच.
नक्कीच. तर सण आणि धर्माच्या नावावर काही बाहेरून येत आहेत लोक आणि त्यांच्याकडून 10,000 करोड रुपयांची जी उलाढाल जी आहे किंवा फसवणूक जी आहे ती केल्याचं सांगितल्याचं किंवा तसा आरोप जो आहे तो त्यांच्याकडून केला जातो. पुण्याहून मुनायनपुरे, civic mirror.